आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
श्रावण पौर्णिमेनिमित्त थायलंड भिक्खू संघाद्वारे लातूरात परित्राण पाठ कार्यक्रम संपन्न. महाविहार धम्मकेंद्र, सातकर्णी नगर, बार्शी रोड, रामेगाव, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी श्रावण पौर्णिमानिमित्त थायलंड येथील भिक्खू संघाद्वारे परित्राण पाठ व धम्मदेशना कार्यक्रम घेण्यात आला. प्रारंभी कार्यक्रमाची सुरुवात थायलंड येथील भिक्खू संघ आणि प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून बुद्धवंदनेने करण्यात आली. यावेळी थायलंड येथील भिक्खू संघ यांचे स्वागत करून लातूरकरांनी चिवरदान व जीवनावश्यक वस्तू संघदान केले. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त यादव गायकवाड, धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष माजी सभापती कैलास शिंदे, देवानंद मानखेडकर, प्राध्यापक देवदत्त सावंत, राजेसाहेब सवाई, सुरेश कालेकर, संजय माकेगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तर या प्रसंगी थायलंड भिक्खू संघाने प्रवचनाच्या माध्यमातून उपदेशादी केले. या प्रसंगी कार्यक्रमाचे संयोजक भिक्खू पयानंद थेरो यांनी श्रावण पौर्णिमेचे महत्त्व समजून सांगितले. यावेळी शकुंतला नेत्रगावकर, वंदना गायकवाड, मीना कदम, शोभा बामणीकर, अनुसया कांबळे, कालिंदा किवडे, सुनंदा गायकवाड, बीबी कांबळे, अनिता गायकवाड, शोभा महालिंगे, ललिता सवाई, वर्षा कांबळे, रंजना कोकाटे या महिलांच्या वतीने भिक्खू संघास व आलेल्या मान्यवरांना भोजनदान देण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक केशव कांबळे यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक देवदत्त सावंत यांनी केलं. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भंते बोधिराज, उदय सोनवणे, मिलिंद धावारे, ज्योतिराम लामतुरे, पांडुरंग आंबुलगेकर, विलास औशंक, विश्वनाथ आल्टे, सतीश कांबळे, संतोष कसबे, सतीश मस्के, अनिरुद्ध बनसोडे, परमेश्वर आदमाने सह आदींनी परिश्रम घेतले. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
पण आज मी एवढा पळत आहे, तुम्ही माझ्याकडे येत असताना मला तुम्हाला पकडताच येत नाही किंवा मी का असं माझ्या पायाखालची जमीन का सरकत आहे मला कळत नाही. तेव्हा अरहत भिक्खूंनी सांगितले की ऋद्धिबल आहे, भगवंताने ऋद्धिबल सांगितलंय. इद्धिभिसंखत मनो जितवा मुनिंदो तं तेजसा भवतु ते, है ना, जय मंगला. भगवान बुद्धाकडे जे बल आहे, भगवान बुद्धाने जी भावना केलेली आहे, भगवान बुद्धाने जे तीन कर्म केलेले आहेत, दान, शील आणि भावना, हे सगळ्यांसाठी लागू आहे. तुम्हाला, मला, भिक्खूंना, सगळ्यांनाच गरजेचं आहे. आणि म्हणून आपण आज ध्यान पण केलं, म्हणजे भावना पण केली, आता आपण दान पण करत आहोत आणि शील पण या ठिकाणी आपण पालन करीत आहोत. म्हणजे शिलाचं.